मित्रांनो, युनिक धाराशिव न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी अनिकेत नाडे. आज मी आहे बैलपोळा सण हा सर्वत्र महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. आज आपण एक शेतकरी आहेत तेर या गावामधील, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. बैलपोळा सणाबद्दल त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नाव काय आपलं?
बालाजी टेळे.
बैलपोळा सण हा आज आहे, सर्वत्र बैलपोळा सण हा जोरदार साजरा केला जातो. काय म्हणजे आज काय सांगाल आजच्या सणाबद्दल?
आम्हाला हे बैलाची गोडी पहिल्यापासूनच आहे, ते आम्ही करीतच आलेलो आहोत. अनेक बी आम्हाला करायची इच्छा आहे. पाच सहा जनावर आहेत आमची आणि आम्हाला ही याच्याशिवाय पर्याय नाही, म्हणजे आम्हाला ही सारखं कंटिन्यू करावंच लागतं.
बैलपोळ्याच्या सणादिवशी कशी कशी तयारी केली जाते, नेमकं बैलांसाठी काय काय केलं जातं, काय काय गोष्टी करतात आपण
बैलाली आपल्याला सगळंच करावं लागतं. हे कलर पुन्हा गुळवणी जे काही त्यांना लागतंय ते आपण 8 दिवसांनाच आपण तयार करीत राहतो आहोत त्यांची.
सध्या सर्वत्र कुठेतरी आपले हे काय पाळीव प्राणी आहेत, समजा जनावर आहेत, बैल असेल, गाय असेल, म्हैस असेल, हे कुठेतरी शेतकऱ्यापासून लांब जात आहेत असं काय वाटतंय का आपल्याला?
नाही नाही, आम्हाला दुसरीकडे दुसरा म्हणजे समजतच नाही, म्हणजे करीतच ना आपल्याला बैलाचीच गुढी आहे जास्तीत जास्त.
पहिलं पारंपरिक शेती ही जनावरावरती केली जायची, बैल असायचा, बाकी सर्व जनावरे असायची. परंतु आता कुठेतरी उपकरणं आलेली आहेत, ट्रॅक्टर आहेत, बाकी मशिनरी आलेली आहेत, त्याच्यामुळे बैलांची संस्कृती कुठेतरी पाठीमागे जाते असं वाटतंय का आपल्याला?
नाही, आपल्याला बैल म्हणजे आता लोकांच्या मन भूमिकाच राहिली नाही की आपल्याला जनावरं करायची अशी म्हणजे पाळायची इच्छा राहिलेलीच नाही. तर आपल्याला जनावराशी आपल्याला करमत नाही, आपल्याला जनावरं करावंच लागते, असं आपली भूमिका आहे. आता लोकांची काय इच्छा आहे की जनावर विकावी, ट्रॅक्टर घ्यावं, ट्रॅक्टरवर लगेच एक तासात रिकामं होत आहे लगेच, असं लोकांची भूमिका आहे. तर आपली भूमिका बैलाशिवाय आपल्याला करावंच लागतं आहे बैलावाचं, म्हणजे आपली इच्छा आहे ही. म्हणजे आता लोकांची कसं आपल्याला वाटतं की एक तासात लगेच ट्रॅक्टर घेऊन लगेच हो, पण नाही, आपल्याला आपली इच्छा आहे बैलाली करायची, सांभाळायची, आपल्याला नाद आहे त्याचा आणि हे करावंच लागतंय आणि हे आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही.
आपल्याकडे साधारणतः किती जनावर आहेत?
आपल्याकडं 2 बैल, 1 गाय, 2 म्हशी, टोटल शेरडासहित 10-15 जनावर आहेत सगळी.
15 जनावर आहेत. म्हणजे या सर्व जनावरांचा आपण सांभाळ करताय. आपल्याला म्हणजे ट्रॅक्टर वगैरे ह्या गोष्टी आपल्याला मान्य नाही आहेत.
मान्य.
हां, बघितल्यात मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील एक शेतकरी आहेत. कुठेतरी आपली जनावरांची संस्कृती म्हणजे जुन्या काळामध्ये जनावरांच्या वरती सर्व शेती डिपेंड असायची, परंतु आता आपण बघत गेला तर ट्रॅक्टर आलेले आहेत, बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत, उपकरणे आलेले आहेत. त्याला कुठेतरी नको म्हणून हे तेर गावातील शेतकरी आहेत, त्यांनी जनावरांना सांभाळ केलेला आहे. त्यांच्याकडे 10 ते 12 जनावरे आहेत. धाराशिव जिल्ह्यातील हे एकमेव उदाहरण असेल की त्यांनी जनावरांचा सांभाळ केलेला आहे. युनिक धाराशिव न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.